दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील छावा ग्रुप प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी सायंकाळच्या सत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 351 मूर्तींचं वाटप खासदार प्रणिती शिंदे, आमदार विजयकुमार देशमुख, श्रीकांत घाडगे, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक अनंत जाधव, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, विक्रांत वानकर, श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे कार्याध्यक्ष पंकज काटकर, राम जाधव, मनोज यलगुलवार, पवन आलुरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यंदाच्या शिवजयंतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज प्रत्येकाच्या घराघरात आणि दीनानाथ प्रत्येकाच्या मनामनात हा संदेश मुख्यतः देण्यात आला. मागील वर्षी 200 मूर्तींचं वाटप करण्यात आलं होतं. यंदाच्या वर्षी 351 मूर्तींचं तर पुढील वर्षी 1100 मूर्ती वाटप करण्यात येणार असल्याचं प्रास्ताविकेमध्ये दीनानाथ शेळके यांनी सांगितलं.
दीनानाथ शेळके छावा ग्रुपच्या वतीने आम्ही दरवर्षी विविध उपक्रम घेत होतो. त्यामध्ये आम्ही संभाजी जयंती करतो, आणि आमचा हे शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही मूर्त्या वाटप, घरोघरी मूर्त्या वाटपचा कार्यक्रम घेतला. कारण त्या मागचं कारण एवढंच आहे की प्रत्येक घरात आणि प्रत्येक घरात आणि प्रत्येकाच्या मनात छत्रपती बसले पाहिजेत आणि छत्रपतींचे विचार प्रत्येकाच्या मनात बिंबले पाहिजेत. ह्याच एका संकल्पनेने आम्ही छावा ग्रुपच्या वतीने आम्ही पहिला 251 मूर्त्यांचा ठरवलं होतं वाटप, पण लोकांचा प्रतिसाद एवढा होता की एका दिवसात 251 मूर्त्या बुक झाल्या. त्यानंतर आम्ही परत 100 वाढवल्या आणि आता सध्या आम्हाला 700 मूर्त्यांची मागणी आहे. तरी आम्ही प्रत्येकाला मूर्ती देणारच आहोत, काही पण होते पण मूर्ती आम्ही सगळ्यांना देणारच आहोत, अशी आम्ही संकल्पना केली आहे. त्याच्या मागचा एवढंच की प्रत्येकाच्या मनात छत्रपती बसले पाहिजे आणि त्यांचे विचार आले पाहिजे.
खरं तर एकीकडं आपण पाहतो की शिवजयंती निमित्त डॉल्बी लावण्यात येते, वायफळ खर्चाला फाटा देण्यात येतो, मात्र छावा ग्रुपच्या वतीनं हा स्तुत्य उपक्रम राबवला. काय संकल्पना होती?
त्याची संकल्पना अशी आहे की प्रत्येकाच्या एक तर छत्रपतींची फक्त मूर्ती नेऊन ठेवली नाही पाहिजे. आम्ही त्याच्या मागे एक अशी संकल्पना केली की जे लोक छत्रपतींची मूर्ती घरात नेऊन ते चांगला सजावट किंवा चांगली डेकोरेशन करतील अशा 25 लोकांचा आपण नंबर काढणार आहोत आणि 25 लोकांचे नंबर काढून आपण त्यांना रायगडला नेऊन तिथे पुरस्कार देणार आहोत, जेणेकरून महाराजांसमोर त्यांचा एक सन्मान करायचा आम्हाला. आता आम्ही आता बघितलं, आपण बघितलं असेल की आम्ही सगळ्या महिलांना एक सन्मानार्थ फेटा बांधला आणि प्रत्येक पुरुषाला शाल, टोपी आणि अष्टगंध लावून त्यांचा सन्मान वाढवला. लहान मुलीने काठी लाठी घेतलं, परत काही मुलींनी आपले मनोगत व्यक्त केले. आमचा जिजाऊ जगदंबा ढोल पथक यांनी चांगल्यारीत्या एकदम सादर केलं. त्या हिशोबाने आम्ही प्रत्येक वेळेस कार्यक्रम करणार. आणि तुम्हाला एक सांगतो, छावा ग्रुपचा पुढच्या वर्षीचा माणसा 1100 मूर्तीचा असणार आणि 1100 मूर्ती आम्ही वाटून पण दाखवणार. आणि आम्ही ज्या लोकांना जे काही पाहिजे म्हणजे शिवजयंतीच्या निमित्ताने या मंडळाने ते आम्ही देणार आहोत.
खरं तर शिवजयंतीनिमित्त सर्व राजकीय जे लोक आहेत ते एका व्यासपीठावर शिवभक्त म्हणून आले, काय ह्याच्या पाठीमागची कल्पना काय?
त्याच्या पाठीमागची कल्पना की राजकारण वेगळ्या ठिकाणी आणि जे शिवरायांचे विचार शिवरायांच्या छत्राखाली संपूर्ण सगळेच येतात आणि ह्या हिशोबानेच आम्ही सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांनी मान देऊन सन्मान देऊन आले, याबद्दल आम्ही सगळ्यांचे आभारी पण आहे.
शिवभक्तांना काय आवाहन कराल शिवजयंतीनिमित्त?
शिवभक्तांना शिवजयंती आवाहन असं करतो की आपल्या प्रत्येकाने आपल्या घरात छत्रपतींची मूर्ती तर स्थापना करावीच, पण त्यांचे विचारही ते आचरणात आणावे. आणि माझ्या पण हिशोबाने डॉल्बीला तडा देत आपले पारंपरिक आपण हे केले पाहिजे, लाठीकाठी, लेझिम, झांज, ढोल पथक हेच आपले खरे खेळ आहेत आणि त्यामुळे आपण हे केलं पाहिजे विचार.
सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोला अभिवादन करण्यात आलं आणि तदनंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. यानंतर शिवभक्तांना मूर्ती वाटप करण्यात आलं. डॉल्बीसारख्या वायपट खर्चाला फाटा देत दीनानाथ शेळके यांनी शिवजयंतीनिमित्त घेतलेल्या या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं.
सर्व या मंडळाचे पदाधिकारी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घराघरामध्ये पोहोचला पाहिजे. सर्वसामान्यांच्या घरामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्ती असली पाहिजे या भावनेतून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं मी तर असं समजतो, प्रत्येक घराचं म्हणजे घर तुम्ही किती लाखाचं बांधलं, 5-10 लाखाचं फर्निचर केलं तरी त्या घराला शोभा येणार नाही जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या घरामध्ये असणार नाही तोपर्यंत ते घर पूर्ण होऊ शकत नाही. कारण आपल्याला अनुभव आहे, आपण जेव्हा कुणाच्याही घरी जातो, जेव्हा घरात गेल्यानंतर पहिला त्या भिंतीवर कुठल्या महापुरुषाची पेंटिंग लावली आहे, कुठल्या महापुरुषाचं चित्र लावलंय, फर्निचरमध्ये कुणाचा मूर्ती ठेवली आहे हे आवर्जून लक्ष देत असतो. आणि त्यावेळेस आपण त्या घराबद्दल आपलं मनात हे पूर्ण तयार होत आहे. पण ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बघतो, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आपण बघतो, त्यावेळेस खरंच त्या घराबद्दलचा आपल्याला आदर आणि प्रेम वाढल्याशिवाय राहत नाही. आणि आज तुम्ही त्या घराघरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देण्याचं खूप एक चांगलं काम आपल्या हातून होत आहे. मला आनंद वाटतंय आज इथं मोठ्या संख्येनं आमच्या माता भगिनी आहेत. छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा महिलांचा खूप मोठा आदर करायचे. आज या स्टेजवर बघितल्यानंतर लक्षात येत आहे दीनानाथ शेळकेंचं खरंच मी अभिनंदन करतो. काही स्टेजवरच्या माणसांना, आमदार साहेब, खासदार साहेब, सगळ्यांना मेंबर आपल्याला टोप्या घातलेत. कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या लोकांना, स्टेजवरच्या पाहुण्यांना टोप्या घातलेत, पण उपस्थित माता भगिनींना मानाचा फेटा बांधलाय. हे या मंडळाचं खऱ्या अर्थानं कौतुक करण्यासारखं आहे.
म्हणजे महिलांचा सन्मान कशा पद्धतीने ठेवला पाहिजे हे या मंडळाच्या माध्यमातून दिसतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास इतका आपल्याला प्रेरणा देणार आहे. 350 वर्ष झाल्यानंतर सुद्धा ज्या राजाचं नाव घेतल्याशिवाय आपली सकाळ होऊ शकत नाही, एवढ्या या राजाचं काम मोठं आहे. आजच्या या जयंतीनिमित्त मी एवढ्याच शुभेच्छा देतो. छत्रपती शिवाजी महाराजांवर आलेले अनेक संकट खूप मोठी होती, त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये येणारी छोटी छोटी संकट उगाचच मोठी आहेत आणि म्हणून आपण खचून जाण्यापेक्षा कधीही कुठला असा प्रसंग आला तर छत्रपती शिवाजी महाराजांचा चेहरा समोर आणा. त्यांना आलेली अनेक संकट इतकी लाख मोठी होती, त्यामुळे आपली संकट त्यासमोर कुठलीही नसणार आहेत. मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर घेऊन नाचण्याचा विषय नाही, तर छत्रपतींचा विचार डोक्यात घेऊन आपल्या येणाऱ्या पिढीला काम करावं लागणार आहे. पूर्वी शिवाजी महाराजांच्या काळामध्ये घोड्याच्या तलवारीच्या लढाया होत्या, पण आज ती दिवस नाही आहेत. आज खऱ्या अर्थानं हातामध्ये लेखणी असणं आणि मुलींना शिकवणं, मुलांना शिकवणं ही आजच्या काळातली लढाई असणार आहे आणि आपण सगळेजण त्या पद्धतीनं काळानुसार बदलून येणाऱ्या काळामध्ये काम कराल अशी आशा व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एक चांगला कार्यक्रम आपण इथं घेतलात त्याबद्दल शुभेच्छा देतो. ज्यांच्या घरात आज शिवाजी महाराजांची मूर्ती जाणार आहे त्यांनाही शुभेच्छा देतो आणि त्यांना अशी त्या मूर्तीचं पावित्र्य आपण ठेवलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्याला देवापेक्षा कमी नाहीत इतकं, कारण का जर छत्रपतीच नसते तर आपला देवारातला देव सुद्धा राहिला नसता. एवढी ताकद छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्याच्यामुळं आपल्या देवाऱ्यातल्या देवासारखं शिवाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन आपण कराल अशी आशा व्यक्त करतो.
हा आदर्श अन्य मंडळांनी घ्यावा असं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला उत्कृष्ट ढोल पथकाचं आणि लाठीकाठीचं सादरीकरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित महिलांना आयोजकांच्या वतीनं भगवे फेटे परिधान करण्यात आले. बाळगोपाळांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा परिधान केली होती. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी छावा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आणि आयोजक दीनानाथ शेळके, उत्सव अध्यक्ष आकाश शिंदे, उपाध्यक्ष भगवंत शेळके, सुहास चाबुकस्वार, अमोल घोडके, रमेश शेळके यांच्यासह मंडळाच्या सर्वच प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी विजय शेळके, संतोष शेळके, ओंकार माळवदकर, राहुल घोडके, अथर्व बागल, सचिन शिंदे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.